सचिन भाऊ खरात यांना पुन्हा समाजरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त काल दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी विधी संघर्ष सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य व प्रतिदीप एज्युकेशन शैक्षणिक संस्था पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने असे विविध विधायक उपक्रमातून जयंती साजरी करण्यात आली. त्यामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांना युग पुरुष समाजरत्न समाज प्रबोधन पुरस्कार 2025 देऊन सन्मानित करण्यात आले. त्यासमयी शेकडो पुरस्कारानं सन्मानित असणारे, त्यामध्ये राष्ट्रीय पुरस्कार, राज्यस्तरीय पुरस्कार, जिल्हास्तरीय पुरस्कार, त्यामध्ये समाजभूषण, समाजरत्न, शाहू महाराज पुरस्कार, संविधान रक्षक पुरस्कार, संविधान मित्र पुरस्कार, भीम योद्धा पुरस्कार, भारत गौरव सन्मान, आरोग्य दूत पुरस्कार असणारे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एचे पुणे जिल्हा अध्यक्ष तथा सम्यक तथागत सोशल अँड कल्चर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सचिन भाऊ खरात यांना पुरस्कृत करण्यात आले. त्यावेळी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले व त्यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड व त्यांच्या सर्व संघर्ष सोशल फाउंडेशन व प्रतिदीप एज्युकेशन शैक्षणिक संस्था पुणे यांच्या माध्यमातून नियोजन करण्यात आले होते.
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो व संघर्ष सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांनी जो माझा सन्मान केला आणि मला पुरस्कृत केलं त्याबद्दल मी त्यांनाही शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो व आभार व्यक्त करतो. जय भीम, जय संविधान.
धन्यवाद साहेब. आपल्या गायकवाड यांच्या आपल्या शुभहस्ते हा पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. जोरदार टाळ्या वाजवायचे. तर खरं तर कोणताही पुरस्कार असा सहजासहजी भेटत नाही. त्यांचं कार्य निश्चितपणे तितकं मोठं आहे आणि विशेष म्हणजे अनेक पुरस्कार त्यांना भेटलेले आहे आणि निश्चित आपलं कार्य आणि कौतुक हे दोन्ही या ठिकाणी केलं जात आहे. मी विनंती करेल सचिन साहेब, आपण आपल्या मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे.
तर शुभेच्छा.